Lay Awadtes Tu Mala.
कधीपासून विचारतोय सैडे तुला, कुठं होतीस इतके दिवस?
मी सांगतो. अप्पा, ए अप्पा, अरे तुझे भांडणं माझ्या संग होती ना रे, मग या सगळ्यामध्ये माझ्या घराला आणायची काय गरज होती तुला? बदला घेण्यासाठी तू तुझ्या पोराला आणि ह्या पोरीला माझ्या घरात पाठवलंस आणि वर माझ्या पोरीला तू फसवलंस. अरे एवढ्या खालच्या पातळीला जाशील असं वाटलं नव्हतं रे.
काय बोलताय तुम्ही साहेबराव?
ए हे असं भोळेपणाचं आव्हान नाही ना, जरा बंद कर. सगळं करायचं आणि वर नामा निराळे राहायचं, हे तुझं नाटक आहे ना, आता बस झालं.
हे बघा साहेबराव, मी अशी कुठलीच गोष्ट करत नाही ज्याची जबाबदारी घ्यायची मला लाज वाटल.
म्हणजे तुझा पोरगा माझ्या घरात राहिला होता हे तुला माहीतच नाही?
काय सरकार तुमच्या घरात राहत होता? हे शक्यच नाही.
नुसता राहिलाच नव्हता, तर आमच्या संग आमच्याच घरात राहून माझ्याच पोरीला पळवलंय त्यानं. आणि मला माहित आहे या सगळ्यामध्ये तुझा बी हात आहे. आणि जवा कवा तुझा पोर मला गावल, माझ्या हाताला लागल, तो दिस तुझ्या पोराचा शेवटचा दिस असेल.